आपण सगळेच जाणतो की शिक्षण म्हणजे एक प्रवास आहे, पण प्रत्येक प्रवासाला एका नकाशाची गरज असते, नाही का? आज आपण शिक्षणाच्या त्याच नकाशाबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच अभ्यासक्रम. हा फक्त काही विषयांची यादी नाहीये, तर हा एक असा आराखडा आहे जो विद्यार्थ्यांच्या भविष्याची दिशा ठरवतो. चला तर मग हा शक्तिशाली आराखडा कसा तयार होतो याची तत्वे समजून घेऊया. चला, या विश्लेषणाची सुरुवात एका सोप्या पण महत्त्वाच्या प्रश्नाने करूया. शिक्षणाच्या या जगातला सर्वात शक्तिशाली नकाशा कोणता असेल? नाही नाही, तो देशांचा किंवा शहरांचा नकाशा नाहीये.
हा नकाशा आहे विद्यार्थ्यांच्या क्षमतेचा. हा त्यांच्या आत दडलेल्या गुणांना बाहेर काढतो, त्यांच्या भविष्याचा मार्ग दाखवतो आणि त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी मार्गदर्शन करतो.
तुम्हाला माहितीये करिक्युलम हा शब्द आला कुठून? तो आलाय लॅटिन शब्द कर्रेरेवरून, ज्याचा अर्थ होतो धावण्याचा मार्ग. म्हणजे विचार करा, शिक्षण ही एक शर्यत आहे आणि अभ्यासक्रम हा तो ट्रॅक आहे ज्यावरून प्रत्येक विद्यार्थ्याला आपलं ध्येय गाठायचंय. प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ राल्फ टायलर यांनी तर याची खूप सोपी आणि सुंदर व्याख्या केली आहे. त्यांच्या मते अभ्यासक्रम म्हणजे फक्त पुस्तकातले धडे नाहीत, तर शाळेने आपली ध्येय गाठण्यासाठी ठरवलेला प्रत्येक अनुभव, मग तो वर्गातला तास असो, एखादा प्रोजेक्ट असो किंवा मैदानावरचा खेळ. ठीक आहे, चला तर मग या प्रवासाच्या किंवा म्हणूया शर्यतीच्या सुरुवातीच्या रेषेवर येऊया. इथे आपण त्या तत्वांबद्दल बोलणार आहोत जी या शर्यतीच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागावर लक्ष केंद्रित करतात, म्हणजेच आपल्या धावपटूवर, आपल्या विद्यार्थ्यावर. या शर्यतीत सगळ्यात महत्त्वाचं कोण आहे? अर्थातच विद्यार्थी. म्हणूनच अभ्यासक्रम रचनेचं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे विद्यार्थी केंद्रीय असणं. याचा सरळ अर्थ असा की अभ्यासक्रम हा शिक्षकांसाठी किंवा पुस्तकांसाठी नाही, तर तो पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या गरजा, त्यांच्या क्षमता आणि त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊनच तयार केला पाहिजे.
आणि असं करणं का महत्त्वाचं आहे? कारण यामुळे शिक्षण खरंच विद्यार्थ्यांचं होतं. ते शिकण्याच्या प्रक्रियेत मनापासून भाग घेतात, ज्यामुळे त्यांच्यात स्वयंशिस्त आणि शिकण्याची प्रेरणा आपोआप वाढते. आणि हो, निबंधात्मक प्रश्नांची उत्तरे लिहिताना हा मुद्दा खूपच महत्त्वाचा ठरतो, कारण तो थेट विद्यार्थ्यांच्या विकासाशी जोडलेला आहे.
पण थांबा, विद्यार्थ्यांचा विकास म्हणजे फक्त बौद्धिक विकास नाही, बरोबर? शिक्षण हे एकांगी असूच शकत नाही. म्हणूनच आपलं पुढचं तत्व सांगतं की अभ्यासक्रमाने विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास साधला पाहिजे. म्हणजे बघा, शारीरिक, सामाजिक, नैतिक, भावनिक आणि बौद्धिक या सगळ्याच गोष्टींचा विचार व्हायला हवा. जेव्हा अभ्यासक्रमात खेळ, संगीत आणि समाजसेवा यांसारख्या गोष्टी येतात, तेव्हा एक संतुलित व्यक्तिमत्व तयार होतं. असं व्यक्तिमत्व जे केवळ हुशार नाही, तर एक चांगला माणूसही आहे. चला, आता थोडं पुढे जाऊया आणि बघूया की हा अभ्यासक्रम विद्यार्थ्याला त्याच्या आजूबाजूच्या मोठ्या जगाशी कसा जोडतो.
आता विचार करा, शाळा कुठे असते? ती काही हवेत नसते, ती समाजातच असते, नाही का? त्यामुळे अभ्यासक्रम हा समाजाच्या गरजा आणि मूल्यांशी जोडलेला असणं खूप आवश्यक आहे.
या तत्वामुळे होतं काय, तर विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य, जबाबदारी यांसारखी सामाजिक मूल्य रुजतात. पर्यावरण शिक्षण किंवा नागरिकशास्त्र यांसारख्या विषयांद्वारे ते समाजाशी जोडले जातात आणि एक जबाबदार नागरिक म्हणून घडतात. आणि समाजासोबतच अभ्यासक्रम हा आपल्या संस्कृतीचाही एक आरसा असतो. खरं तर तो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आपला समृद्ध वारसा पोहोचवणारा एक महत्त्वाचा पूल आहे.
जेव्हा अभ्यासक्रमात लोकसाहित्य, आपला इतिहास, कला या सगळ्या गोष्टी येतात, तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये फक्त अभिमानच नाही, तर एक राष्ट्रीय एकात्मतेची भावनासुद्धा निर्माण होते आणि ती घट्ट होत जाते. बरं, आत्तापर्यंत आपण पाहिलं की कोण आणि का. आता वळूया कसं या प्रश्नाकडे. म्हणजेच शिक्षणाचा हा प्रवास, ही शर्यत कशी आखली जाते आणि त्याचे नियम काय आहेत. एक खूप महत्त्वाचं तत्व आहे समन्वय. ज्ञान हे काही वेगवेगळ्या कपाटांमध्ये बंद करून ठेवलेली गोष्ट नाहीये, ते एका नदीच्या प्रवाहासारखं आहे. म्हणूनच विज्ञान, गणित, कला यांसारख्या विषयांना वेगवेगळं न पाहता त्यांना एकमेकांशी जोडणं म्हणजे समन्वय साधणं हे खूप महत्त्वाचं आहे.
याने होतं काय की शिक्षण अधिक अर्थपूर्ण आणि व्यवहारिक वाटतं. जेव्हा भौतिकशास्त्राच्या प्रयोगात गणिताचे नियम वापरले जातात, तेव्हा शिक्षण खरं तर जिवंत होतं. आणि हो, निबंधात्मक उत्तर लिहिताना तर हा गुण तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं ठरवतो, कारण हे दाखवतं की तुम्हाला विषयाची किती सखोल समज आहे.
एका बाजूला आहे जुना ताठर अभ्यासक्रम, जणू काही दगडाची भिंत, आणि दुसऱ्या बाजूला आहे आधुनिक लवचिक अभ्यासक्रम, जो सतत बदलणाऱ्या जगासोबत स्वतःला बदलतो. आजच्या काळात जिथे विज्ञान आणि तंत्रज्ञान इतक्या वेगाने बदलत आहे, तिथे अभ्यासक्रम लवचिक असण्याला पर्यायच नाही.
शिक्षण फक्त डोक्याला खुराक देणारं नसावं, तर ते हातांना काम देणारं सुद्धा असावं. म्हणजेच शिक्षण असं असावं जे विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातल्या उपजीविकेसाठी तयार करेल.
या तत्वाचा थेट संबंध आहे आत्मनिर्भरतेशी. जेव्हा अभ्यासक्रमात तांत्रिक प्रशिक्षण आणि कौशल्यावर आधारित विषय येतात, तेव्हा बेरोजगारी कमी होते आणि विद्यार्थी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सक्षम बनतात.
ठीक आहे, तर आपण जवळपास अंतिम रेषेपर्यंत आलो आहोत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणताही अभ्यासक्रम कागदावर कितीही चांगला असला तरी तो यशस्वी होतो तो प्रशिक्षकामुळे, म्हणजेच आपल्या शिक्षकांमुळे.
शिक्षक म्हणजे फक्त अभ्यासक्रम शिकवणारे नाहीत, त्यांची भूमिका यापेक्षा खूप मोठी आहे. ते निर्माते आहेत, जे स्थानिक गरजांनुसार त्यात बदल करतात. ते मूल्यांकनकर्ते आहेत, जे त्याची परिणामकारकता तपासतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते सुधारक आहेत, जे आपल्या अनुभवातून त्याला अधिक प्रभावी बनवत राहतात.
म्हणून लक्षात घ्या, या सगळ्या तत्वांना एकत्र गुंफून तयार झालेला एक सुयोग्य अभ्यासक्रम हा कोणत्याही शिक्षण व्यवस्थेचा आत्मा असतो. तो फक्त दिशाच देत नाही, तर शिक्षणाची गुणवत्ता निश्चित करून एका अर्थाने देशाचं भविष्य घडवतो.
आणि जाता जाता एक विचार, जर अभ्यासक्रम हा खरोखरच धावण्याचा मार्ग असेल, तर आपण अशी व्यवस्था कशी निर्माण करणार जिथे प्रत्येक धावपटूची वाढ एका यशस्वी आणि समाधानी भविष्याकडेच जाईल, यावर विचार करायला हवा.